उन्हाचा तडाखा हा वाढलेलाच आहे आणि अशातच शहरातील तापमान वाढीमुळे ठाणे शहरातील भूजल पातळी कमालीची घसरत आहे आणि यासोबतच पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी कार वॉशिंग सेंटरवर ठाणे महानगरपालिकेकडून बंदी घालण्यात आली आहे. ही बंदी सोळा एप्रिल ते दहा जून पर्यंत असणार आहे. या आदेशाचं उल्लंघन झाल्यास कार वॉशिंग स्टेशनवर महाराष्ट्र महापालिका अधिनियमातील कलमानुसार दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असे निर्देश देण्यात आले आहे. या दरम्यान कार वॉशिंग सेंटरमध्ये वाहन धुणे व पाण्याने साफसफाई करण्यास सक्त मनाई केली आहे. ठाण्यामध्ये पिण्याच्या पाण्याचा वापर गाड्या धुणे आणि नळ सुरू ठेवून काम करणे टाळावे व यासोबतच पाण्याची बचत करावी, असे आवाहन ठाणे पालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या वतीने करण्यात आलं आहे. शहरात गाड्या धुवू नये, त्याऐवजी बोरवेलच्या पाण्याने ओल्या कपड्याने गाड्या पुसाव्यात, अशा सूचना देखील देण्यात आल्या आहेत. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी पाण्याचा वापर हा काटकसरीने करावा.